Dwarka, जी 7 वेळा समुद्रात गडप झाली. पण का? समुद्र शांत होता, लाटा हळूच पुढे सरकत होत्या आणि अचानक एक संपूर्ण नगरी इतिहासातून गायब झाली. आज आपण अशाच एका शहराची गोष्ट ऐकणार आहोत, जिचं नाव आहे Dwarka. काही लोक म्हणतात ही फक्त एक पौराणिक कथा आहे, पण काही पुरावे सांगतात Dwarka खरंच अस्तित्वात होती आणि ती एकदा नाही तर तब्बल 7 वेळा बुडाली. पण प्रश्न असा आहे, नेमकी 7 वेळाच का? हा योगायोग होता का, की यामागे लपलेलं आहे एखादं भीषण रहस्य? पुराणातली Dwarka. महाभारतात सांगितलं जातं की भगवान श्रीकृष्णांनी स्वतः समुद्रातून जमीन उचलून Dwarka नगरी वसवली. ही नगरी सोनं, रत्ने आणि प्रगत स्थापत्यकलेनं भरलेली होती. पण श्रीकृष्ण पृथ्वी सोडून गेल्यावर अवघ्या काही दिवसात समुद्रानं Dwarकेला गिळंकृत केलं. फक्त एकदाच झालं असं नाही. 7 वेळा बुडाल्याचा उल्लेख कुठे आहे? काही प्राचीन ग्रंथांमध्ये Dwarकेच्या 7 वेगवेगळ्या थरांचा उल्लेख आढळतो. समुद्रात सापडलेले अवशेष पाहिले तर आजही खाली खोलवर भिंती, रस्ते, दगडी रचना दिसतात. प्रत्येक थर म्हणजे एक वेगळी Dwarka, एक वेगळं युग आणि एक वेगळी विनाशकथा. काही उपकरणे अचानक बंद पडतात आणि काही ठिकाणी जीपीएस काम करत नाही. हे सगळं फक्त तांत्रिक बिघाड आहे का, की Dwarka अजूनही आपलं रहस्य लपवत आहे? ग्रंथ, विज्ञान आणि गूढ तिन्ही जुळतात का? ग्रंथ सांगतात Dwarka बुडाली, विज्ञान सांगतं समुद्र पातळी बदलली आणि गूढ संशोधन सांगतं काही गोष्टी मानवासाठी धोकादायक होत्या. मग सत्य काय? कदाचित सत्य या तिन्हीच्या मध्ये कुठेतरी आहे. शेवटचा प्रश्न, जर Dwarka 7 वेळा बुडाली तर प्रश्न असा आहे, आठव्यांदा ती पुन्हा वर येणार का? आणि जर आलीच तर मानवजातीसाठी ते चांगलं असेल की विनाशाचं संकेत?